नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत बोकडाच्या मटणाची रेसिपी. तर मस्त आज झणझणीत बोकडाचा गावरान पद्धतीने रस्सा बनवणार आहोत.
फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज करणार आहे आपण बोकडाचं मटण. तर 1 किलो मटण आहे बोकडाचं. तर आज आपण याची रेसिपी बघणार आहे कसं करायचं. तर ते मी माझ्या पद्धतीत करणार आहे, माझ्या पद्धतीने मला जसं जमतं तसं.
चला तर आज आपण बघूया 1 किलो मटणाची रेसिपी. तर ती रेसिपी मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर सगळ्यात आधी तर त्यांनी मला मटण आणून दिलं आणि मटण आणल्याच्या नंतरनं मी ते स्वच्छ धुवून घेतलं आणि 2 पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं, मोठं मीठ टाकलं होतं, कारण की मोठं मीठ टाकल्याच्या नंतरनं पाणी सुटतं त्याला त्याचं. आणि त्याच्यानंतरनं लसणाची कुडी घेतली, अद्रक घेतलं आणि त्याची पेस्ट बनवली बारीक. आणि मटणाला हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून ते 10 मिनटासाठी मी ठेवून दिलं. आणि ते ठेवून दिल्याच्या नंतरनं मग मटण शिजायला घालण्यासाठी जे आपल्याला साहित्य लागतं तर ते घेतलं. सगळ्यात आधी तर मी एक कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतला. काही जण उभा पण कांदा चिरतात, पण शक्यतो मी बारीकच कांदा चिरून घेते, कारण की कांदा जरी शिजला तरी तो दाताखाली आल्याच्या नंतर ना माझी मुलं अजिबात खात नाहीत, म्हणजे त्यांना मोठा कांदा आवडत नाही. त्याच्यामुळे मी शक्यतो बारीकच कांदा करत असते. तर मी बारीक कांदा चिरून घेतला, तर तो तळून घेतला लाल होईपर्यंत. आणि त्याच्यानंतरनं जे आपण मटण ठेवलं होतं 10 मिनटं, तर ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मस्त 10 मिनटं फुल गॅसवर हलवून घ्यायचं आधी छान असं, म्हणजे कसं त्याला हलवून घेतल्याच्या नंतरनं पूर्ण एकत्र होतं. आणि 10 मिनटं हलवून घेतल्याच्या नंतरनं गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्येच ताट ठेवायचं त्याच्यावर आणि पाणी ठेवायचं. म्हणजे मग आपण कमी गॅस केल्याच्या नंतरनं खाली पण मटण पातेल्याला लागत नाही आणि वर पाणी ठेवलं ते पण मस्त गरम होतं. तर माझ्या हाताला ताट खूप पोळल्यामुळे मी तुम्हाला काय आधी दाखवलं नाही, खाली पाणी सुटलं होतं मटणाला अंगचं पाणी, पण ताट पोळल्यामुळे मी डायरेक्ट पाणी त्याच्यामध्ये ओतून दिलं. तर मी आधी एकदा ओतलं होतं पाणी, ते त्याच्यामध्ये घातलं. तर तुम्हाला जेवढं पाणी पाहिजेत, म्हणजे जेवढं रशी पाहिजेत तर तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर मी आणखीन एकदा पाणी ठेवलं होतं आणि मग मटण शिजेपर्यंत मटणाचं जे आपले वाटण असतं तर ते वाटण करण्यासाठी मी खोबऱ्याचं छोटं अर्धं खोबरं घेतलं होतं, 2 कांदे घेतलं होतं, जिरी, लवंग, दालचिनी आणि जे घरचे आपले मसाले ते घेतले होते, कोथिंबीर घेतली होती, मीठ घेतलं होतं. आता हे कांदे जे आहेत तर ते मी गॅसवर भाजून घेते. तर बरेच जण कमेंट करतील गॅसवर भाजू नका, तर शक्यतो मी गॅसवर नाही भाजत. कधी कधी मी कढईमध्ये पण तेल टाकून कांदा बारीक करून तो भाजून घेते आणि खोबऱ्याचे काप करून भाजून घेते. पण आज तसंच मी भाजलं होतं गॅसवर. तर कांदा भाजून घेतला होता आणि खोबरं पण भाजून घेतलं होतं. तर खोबऱ्याचे आधी तर छोटे छोटे काप करायचे, म्हणजे कसं छोटे काप केल्याच्या नंतर मिक्सरचे चकली जी आहे तर तीसुद्धा व्यवस्थित चालते. आणि असं जर अख्खं खोबरं टाकायचं म्हटलं तर वाटण पण बारीक होत नाही. तर आता हे वा बा वा सॉरी तर आता हे वाटण बारीक करण्यासाठी आधी तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी नाही ओतायचं, आधी फक्त फिरवून घ्यायचं थोडंसं, म्हणजे ते थोडंसं बारीक होतं. आणि मग त्याच्यानंतरनं थोडं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि मग आणखीन बारीक करून घ्यायचं, म्हणजे वाटण असं छान मस्त होतं, बारीक पण जास्त होतं आणि जी आपली भाजी आहे मटणाची ती मिळून येते. तर आता ती मस्त वाटण झालेलं आहे. तर तोपर्यंत मटण इकडे शिजतंय तोपर्यंत आपण तो मटणाचं जे वाटण आहे तर ते तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर मी दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि जे आपण वाटण बारीक केलं आहे तर ते वाटणसुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेतलं. म्हणजे कसं ते वाटण तेल सुटेपर्यंत छान परतलं ना तर छान असं भाजीला चवसुद्धा खूप छान येते. कधी कधी म्हणजे नाही का वाटण जर नाही चांगलं परतलं गेलं तर ते चवसुद्धा बदलते. आणि मग त्याच्यामुळे वाटण मस्त असं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतरनं जे आपले घरचा मसाला होता, बॅडगी मसाला होता माझ्याकडे, आलं लसूण मसाला होता कांद्याचा आणि मटण मसाला होता, तर ते 4 मसाले टाकून घेतले, ते पण परतून घेतले चांगले तेल सुटेपर्यंत. आणि मग आता तेल मस्त असं सुटलं आहे तोपर्यंत मटण पण छान असं गाळ शिजलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि मटण शिजल्याच्या नंतर मग आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढी सगळं जे आपण आधी सूप बनवलं आहे मिठाचं तर ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. जेवढी भाजी पाहिजे तेवढं आपण ओतू शकतो. आणि मी काय सगळं ओतली नव्हती भाजी, कारण की माझ्या मुलांना जे आपण मसाल्याची भाजी करतो तर ती माझ्या मुलं जास्त मसाल्याची भाजी खात नाहीत, त्याच्यामुळे मी जेवढा मला पाहिजे तेवढी भाजी बनवली मसाल्याची. आणि जे सूप बनवले म्हणजे मिठातलं मटण तर ते तसंच ठेवलं होतं, कारण एवढं कोणी खात नाही मसाल्यातलं आणि मग मिठाचं जास्त लागतं, त्याच्यामुळे मिठाचं जास्त ठेवलं होतं. तर आता त्याला 10 मिनटं मस्त कमी गॅसवर उकळी येऊन द्यायची मटणाला. आणि मस्त बघा उकळी पण आलेली आहे आणि मटण पण आपलं छान असं शिजलेलं आहे. तर आता उकळी आल्याच्या नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरने अजूनच छान चव येते, खूप छान लागतं. आणि असं गावरान पद्धतीने मटणाचा बेत असल्यावर त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी तर झाल्याच पाहिजेत, त्याच्यामुळे मस्त असं इकडं बाजरीच्या भाकरीसुद्धा टाकून घेतल्या. आणि इकडं आहे आपलं सगळं जेवण तयार, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, मसाल्यातलं मटण, परत सूप. तर अशा प्रकारे खूप सुंदर असं झालेलं आहे सगळं. तर तुम्हाला पण अशी जर रेसिपी बनवायची असेल तर नक्की बनवून बघा आणि कशी होते ते नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने हा ब्लॉग मी इथे संपवते. आवडला तर नक्की लाईक करा.